मित्रांनो, आजचा शो स्टॉपर बघा रेडी आहे. काय बोलवायचं तुम्हाला आजपासून ते थोड्या वेळात कळणार. तर माझे नाव आहे, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आहे आज आहे आज शनिवार, सॉरी thank you.
शनिवार.
आज आहे शनिवार आणि आज मी ब्लॉग थोडा लेटच चालू केला आहे, कारण आम्ही आता चाललो आहे. काल तुम्हाला सांगितलं होतं बारस आहे माझ्या बहिणीच्या मुलीचं. सो तिचं आज नामकरण होणार आहे.
बहिणीचं मुलीचं नाही, मुलीच्या मुलीचं.
मुली बहिणीच्या मुलीचं ना, काय मुली <laughs> बहिणीच्या मुलीचं बारसं आहे.
बहिणी हा तुझ्या तुझ्या बहिणी, हा तुझी बहिणी.
बरोबर बोललो, मला कन्फ्युज केलं. सो आम्ही तिघच चाललोय, पप्पा मी आणि आई, कारण ओवीला शाळा आहे आणि ओवी शाळेत गेली ॲक्च्युली. सो प्रणिता पण बोलली की, आणि प्रणिताला चॉकलेट्सची ऑर्डर पण आली आहे. सो प्रणिता आणि ओवी घरीच थांबणार आहे. आम्ही आता चाललोय, तर आता बाकीचं तिकडे गेल्यावर. मम्मी ॲज युजल लेट आहे, मम्मी लेट होता आम्हाला. बसा ना असंच इथून. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची आज खाण्यापिण्याची सोय बर्थडे पार्टीला.
मोरया मोरया जय सोय
पवना देवी माते.
अरे पाहुणा देवी माते की.
जय.
ओवी असेल की बरोबर बोलते ना.
मग
हा, चला चला चला.
तोच विसरतो आणि तो तिला ओरडतो.
ओके मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलोय आणि इथे पण सजावट केली रे. प्रोग्राम ऍक्च्युली हॉलवर आहे, पण आम्ही घरी आलोय. चलो घरात. मित्रांनो, आजचा शो स्टॉपर बघा रेडी आहे. आम्ही घरी आलोय ऍक्च्युली. अरे हॅपी बर्थडे.
कसं काय रडवते माझ्या बाबूला तुम्ही?
मी इथे आत्ताच बोलू का? नको ना. अले माझे बाबू, ओ ओ काय बोलवायचं तुम्हाला आजपासून ते थोड्या वेळात कळणार.
बबलू.
अजून हॉलवर जायचंच आहे आम्हाला. हॉलचा टाइम केव्हाच झालाय, लोक यायला चालू झाले आणि आम्ही अजून इथेच सामान घेऊन जायचंय. ए धनू तयार झाली, मजा येत नाही ना? हा अरे धनू ए इकडे इकडे. अरे तो पण तो फोटो काढला तर यायला पाहिजे ना चांगला. वा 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 वा, कुठे आहे? वा, आजी आणि बेबी दोघे एकदम मस्त झगामगा.
रेड पाहिजे होती पण.
मला बघा क्या बात आहे. अरे वा, आजीकडे शांत राहिली आता, एवढा वेळ प्या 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 चालू होतं. बाबू आज काय, आजपासून काय बोलवायचं तुम्हाला लवकरच कळणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. <laughs> बाकी सगळे ठीक आहे. मावशी अशी काय दिसते?
मग मी फालतू
<laughs>
बघ व्लॉग बघून किती येईल मला स्थळ.
स्थळ
स्थळ बघ आता किती.
स्थळ चेहरा दिसला पाहिजे ना त्यासाठी. ए चेहरा दिसला पाहिजे. हा, छान दिसते, छान दिसते.
होय महाराजा.
होय महाराज, झालं का ना? अरे वा.
हे मनातल्या मनात म्हटलंय.
आम्हाला नाही नाही, मालवणी नाही, आम्ही अर्ध
अच्छा मनात मालवण का मराठीत बोलायचं त्याच्यात काय?
कोल्हापूर मालवणी आहे, कोल्हापूर मालवणी.
कोल्हापूर हा
आमच्या नातीचा बारसा आहे.
आमच्या नातीचा बारसा आहे. कार्य सिद्धी ही पार पडली.
हम्म. होय महाराजा. चला फायनली आम्ही आता निघतोय. आमच्या पावना देवीला आज ऑफिशियल नाव घेणार आम्ही.
हा बघ तर ये पुढे काय करते आता?
नाव फोटो काढतायत ते, फोटो काढतायत. अरे ही ना, हिला हिला व्हिडिओ विसरलेत तुम्ही रे, हिला विसरले ही बघ. अवकाशी काय सा- अरे वा, आली आली मामाच्या गाडीतून हॉलवर.
बंद कर.
ओके चला, ओके.
अरे पप्पा पप्पा त्यांना पण ऍड्रेस नाही माहित.
पाणी उडालं. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची पावण्या देवी माते की.
मोरया मोरया जय सोय जय.
अरे वा, माझी पावणा देवी. चला पावणा देवी झोपली आता. चला त्या फोटोग्राफर बरोबर जातात ते बघ बाईक.
अरे मग आता कशाला असं केलं पप्पा यांनी? आता ते दोन रिक्षा दोन दोन बसणार का?
महाराजांचा फोटो बघ काय मस्त आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
सो फायनली आम्ही पोहोचलोय हॉलवर आणि हा आहे hall, Rohidas nursery English medium school. Welcome to Prashant and Ankita's baby naming babies naming ceremony. द्वारपाल. Mummy mummy papa कुठे आहेत? पप्पा मम्मी पप्पा आणायला गेले त्यांच्या. वा, गर्ल, पण नाव काय आहे हे आता तुम्हाला थोड्याच वेळात कळेल.
सावकाश.
अंकिताच्या मुलीचा आज बारसा करत आहे, ते मान करून घे, सांभाळतो, सुखी राहा. तसंच दुसरा मा भगवती माते माझी आई, मी अंकिताच्या मुलीचा आज बारसा आहे, तो संपन्न करणार आहे, तो मान सुखी आणि समाधानी होऊन दे आणि मान करून घे, सांभाळतो, त्याबद्दल नारळ ठेवलेलं आहे, मान करून घे.
होय महाराजा.
होय महाराज.
काय बोलते का काय? मग स्वतःच नाव सांगते का ती? आज थोड्याच वेळात कळेल ना. <laughs> मावशी आजी, मावशी आजीचा आवाज आणि उठते की नाही? उठते की नाही मावशी आजी? अरे. <laughs> मित्रांनो, हळूहळू लांबून पाहुणे यायला लागलेत आणि लांबून आलेल्या पाहुण्यांचं समोशानी तर पोट भरलेलं आहे. आता थोड्याच वेळात नाव दाखवून तोंड गोड करणार आहे आम्ही. चला, हे इकडे लक्ष द्या. हॉल पण भरलाय बघा हळूहळू.
सांगितलं वाटतंय ते काय वाटतंय काय?
लोक आलेत.
कॅमेरामॅन पण कोणी दाखवला पाहिजे ना. कुठे चालली आजी बरोबर फिरायला? बोला बोला, कुणी गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या. अरे बोला, हे माईक देऊ का? तर घ्या कोणी गोपाळ घ्या. अहो बोला, मीच बोलतोय. हा. तेव्हा गाणंच लावलं आम्ही शेवटी. तुम्ही काय बोलत नाही लवकर.
आता त्यांच्या हातात द्या, आता त्यांच्या हातात द्या.
सावकाश. आले वा, उठली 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 पाहुणा दी उठली. ए सिक्रेट मध्ये नाव सांगितलेलं आहे, घेतील नाही ते, डिस्क्लोज करतील, बोलणार नाही. सरप्राईज आहे, सरप्राईज. कानात कानात, हळू हळू हळू. ओ आत्या तुम्ही पण जा पाळण्यात हळू. अरे ते नाही बोलायचं नाही, ते काय एवढा खर्च केलाय आम्ही, हळू सरप्राईज मोडणार आहे ना ते काय. शांतता शांतता शांत, माईकची गरज नाही आपल्याला. हा आता नाव नाव आपण बोलणार आहे, जरा शांत राहा. हा नाव रिव्हील लवकर. आणि माझे नाव आहे, तर माझे नाव आहे प्रव्या. वा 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 वा, टाळ्या. प्रव्या, ए प्रव्या बाबू, मस्त नाव आहे प्रव्या प्रशांत शिर्के. हा ना. मावशी पेढे वाटते, प्रव्याची मावशी पेढे वाटते. यंदा मावशीचं पण कर्तव्य आहे, यंदा हा यंदा मावशीचं कर्तव्य म्हणून मावशीच पेढे वाटते. मुलगी आताच बघून घ्या, पसंत पडली तर इथूनच पाठवू आम्ही. हे अशा काकी आजा दिसल्या पाया पडायचा, तुम्हाला काय माहिती. वाट वाट नाही वाट ना, अरे बघू दे, कोणतरी बोलेल ना मुलगी पसंत आहे. आज ऍक्च्युली दोन कार्यक्रम उरकायचे होते आम्हाला, एक नाव आणि एक हे मुलगी दाखवायचा. अरे बसू द्या ते त्यांना, दरवाजातून पेढ्या खाऊन चला चला चला. छान दिसतंय धनू, क्या बात आहे. हा ना, सुंदर दिसते की नाही? मी सकाळपासून तेच सांगतोय तिला, तिला विश्वासच नाही माझ्यावर. जा दुसरा बॉक्स संपला, दुसरा बॉक्स, क्या बात आहे. आता प्रव्या बाबू फिरते सगळ्यांकडे, आज्यांकडे, काक्यांकडे, आत्याकडे, मामीकडे आशीर्वाद घ्यायला. आहे पण आम्हाला द्यायचं नाही. चांगली दिसते अशी, बघू.
काढ ना.
सो माझ्या भाचीचं नाव आहे प्राव्या. मला तर मिनिंग माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे का बघूया. माहित असेल तर कमेंटमध्ये लिहून सांगा मला. सो हॉल भरलाय आमच्या प्राव्याला बघायला. बघा एवढा हॉल भरलाय की आम्ही बसायची अरेंजमेंट बाहेर पण केली आहे. हे बघा मित्रांनो, नाश्त्याची सोय तर समोसे होते, पण जेवणाला व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही बिर्याणी आहे. सो मजा येणार आहे. चला हो मित्रांनो, ही आहे व्हेज बिर्याणी बघा, आणि ही आहे मित्रांनो नॉन व्हेज बिर्याणी. मी तर ताव नॉन व्हेजवरच मारणार आहे. कोण येत नव्हतं म्हणून मीच पहिले चालू करतोय. सगळ्यांना भूक नाही लागली, मला भूक लागली बाबा. बस जायचा घाला. वा हा हा, अरे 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 मग पाहिजे ना, कोणी वाढलं नाही, कोण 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 वाढतंय दिसलं पाहिजे ना. Thank you.
Veg non veg
नाही नॉनव्हेज दोन्ही. सो आज माझा आज चीट डे. बघितलं, सगळ्या सगळ्या गोष्टीत मलाच पुढाकार घ्यायला लागतो. पहिले मी जेवण चालू केलं म्हणून आता सगळे आले बघा नंतर. ओल्ड पिढी आणि न्यू पिढी सगळे जेवायला बसल्यात. हा नाही नाही चांगलं दिसतो. हा बघूया बिर्याणी टेस्टी आहे की नाही समजेल ना ज्योत्स्ना त्याला. <laughs> हा खरंच टेस्टी आहे. मला चिकन बिर्याणी, आम्ही नॉनव्हेज खाल्ली. हा व्हेज पण छान. थोडं इकडे या, तिकडे या. नाव दिसलं पाहिजे ना मागचं, प्राव्याचं नाव दिसलं पाहिजे. प्रव्या, अच्छा प्रव्या, अरे करेक्ट केलंय. रे प्राव्या, प्रव्या काय स्पेलिंग स्पेलिंग प्रव्या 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 प्रव्याचा बारसा मस्त झालाय आमचा. आता बाबूचा तो पण नाव टाकू खाऊ नका प्लीज. प्रव्या, हा म्हणून प्रव्याच. ओके ओके प्रव्या बाबू, आता मस्त बघते रे डोळे उघडून.
बोल ना आता दूध पियाली बाबू माझी, बाबू दूध पियाली. ये ये ये.
हॅलो प्रव्या बाबू, हे बघ छोटे छोटे मामा आले सगळे. हे प्राव्या आहे बघ, हे सगळे धष्टपुष्ट मामा आहेत तुझे, कळलं का? काय प्रॉब्लेम झाला सगळ्या मामांचा फोन नंबर घेऊन ठेवायचे.
बघून ठेवा.
मित्रांनो, फायनली घरी पोहोचलो आहे. आजचा बारशाचा कार्यक्रम आटपून. आणि आमच्या बेबीचं नाव काय माहिती आहे ना?
प्रव्या.
प्रव्या. मी तिकडे प्राव्या प्राव्या करत होतो येड्यासारखं. प्रव्या, प्रव्या इज बरोबर. प्रव्याचं मिनिंग माहिती आहे का तुम्हाला? जर तुम्हाला प्रव्या अर- नावाचं मिनिंग माहित असेल, इंग्लिश, हिंदी, मराठी, तर मला कमेंट्समध्ये टॅग करा आणि मेन्शन करा ते मिनिंग. ओके, बाकी आता ओवी रोजप्रमाणे आजचा ब्लॉग एंड करेल.
जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा अर्थ चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.